नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी करणार आहे दाबेली. तर दाबेलीसाठी मी एक सहा बटाटे छान छान शिजवून घेतलेले आहेत आणि साले काढून घेतलेले आहे. आता आपण त्यांना स्मॅश करून घेणार आहोत आणि दाबेली मसालाही आपण आज घरीच तयार करणार आहोत. तर सर्वात पहिले आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे एक चमचा जिरं, एक चमचा बडीशोप, एक चमचा धणे आणि अगदी एक चमचा असं खोबरं, किसलेलं खोबरं, एक मिरची, तीन वेलची, एक दालचिनीचा छोटा तुकडा घेतलेला आहे आणि चार लवंग आहे, थोडेसे मिरे आहेत. आपल्याला सर्वात पहिले हे मसाले छान भाजून घ्यायचे आहे. मी याच कढईत भाजी करणार आहे म्हणून मोठीच कढई घेतली आहे. तर सर्व मसाले टाकून द्यायचे आणि भाजून घ्यायचे आहे. पहिले धने जिरे भाजून घेऊया. थोडे गरम झाले की लगेचच आपण हे गरम मसाले पण टाकून द्यायचे. ते लगेचच भाजले जातं. आता आपण त्यांना एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे आणि गार करून मग मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची आहे. मसाला असा दळून घेतलेला आहे. खूप सुंदर सुगंध येतोय, खूपच छान वास येतोय मसाल्याचा. चला तर आपण आता लगेचच भाजी करून घेऊया. आपण टाकूया कढईत तेल. तेल तापलं की त्यात टाकूया आपण थोडी मोहरी, थोडेसे जिरे हे टाकायचं आहे, अगदी थोडासा असा हिंग. आणि यात टाकूयात आपण तिखट, हळद, मीठ आणि थोडासा मसाला परतून घ्यायचा आहे. आणि यात टाकायचं आहे दाबेली मसाला, दोन चमचे घालूया. स्मॅश करून घेतलेले बटाटे. तर थोडं मिक्स झालं की आपण यात घालणार आहोत दोन चमचे साखर आणि आपल्याला टाकायचं आहे अगदी एक चमचा असं चिंच खजूरची चटणी किंवा चिंचेचा कोळ पण टाकू शकतो. आणि आपल्याला त्यात पिळायचा आहे अर्धा लिंबू आणि टाकायचं आहे अगदी चार चमचे असं थोडंसं पाणी. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आणि आपली दाबेली भाजी अतिशय सुंदर झालेली आहे. तुम्हाला जर अजून झणझणीत आणि तिखट हवी असेल तर तुम्ही दाबेली मसाला अजून एक चमचा घालू शकता.
खूप छान झाली आहे, मध्यम चवीची आहे, खूप तिखट नाही, खूप फिक्की नाही. आता आपण ही भाजी एका ताटात काढून घ्यायची आहे. ही भाजी मी अशी ताटात काढून घेतली आहे. पण आता दाबेली आहे तर त्यावर आपल्याला शेव, कांदा, कोथिंबीर, डाळिंब आणि शेंगदाणे, तिखट शेंगदाणे आपल्याला खूप आवडतात त्याच्यावर, तर मी आता तिखट शेंगदाणे करून घेते. सर्वात पहिले दाणे आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहे, याची साल निघेपर्यंत. दाणे भाजल्या गेले आहेत. आता यांना मी एका बाजूला ताटलीत काढून घेते आणि याची साल काढून घ्यायची आहे. तर याचे साल काढून घेतले आहे, त्यामुळे पुन्हा कढईत टाकून द्यायचे आणि आपण त्यावर टाकणार आहोत अगदी थोडंसं असं तेल टाकायचं आहे, बिलकुल अगदी एक चमचा असं. आणि त्यावर टाकूया आपण अर्धा चमचा लाल तिखट आणि त्याचं चवीप्रमाणे थोडंसं मीठ आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आज तुम्हाला सांगते, भाजीच्या आधी तुम्ही हा हे करून घेत जा शेंगदाणे. आज माझे शेंगदाणे राहून गेले होते करायचे, भाजी झालेली आहे, पोरांचा एवढा गोंधळ चालू आहे, पटकन दाबेली दे म्हणून, आणि दाबेली आहे तर त्यांनी लगेच सांगितले की आज चीज दाबेली खायची आहे, तर आपण आज चीज दाबेली करूया. आणि आपले शेंगदाणे पण छान तयार झालेले आहे. पटकन दाबेली तयार करायची आहे आपल्याला. आता आपल्याला या भाजीवर छानपैकी कांदे टाकून द्यायचे आहे, शेव टाकायची आहे, तिखट शेंगदाणे, पोमोग्रेनेट टाकूयात, डाळिंबाचे दाणे, थोडीशी कोथिंबीर आणि आता ही आहे चिंच खजूरची चटणी. पण दाबेली बटरमध्ये पण करू शकतो, पण मी आज साजूक तुपातच करणार आहे. पाव कट करून घेतला आहे. आपण त्याला पहिले थोडीशी चटणी लावूया. तुम्ही हिरवी चटणी पण करू शकता, तीही छान लागते. लावायची आहे आपल्याला थोडीशी भाजी. यावरच टाकूया आपण थोडासा कांदा, थोडीशी शेव, थोडेसे शेंगदाणे, तिखट दाणे, थोडेसे डाळिंबाचे दाणे, थोडीशी कोथिंबीर आणि आपण दुसऱ्या साईडला थोडीशी चटणी लावून द्यायची आहे. आणि आता त्यावर किसायचं आहे थोडंसं चीज. आपली दाबेली छान तयार झाली आहे. आता आपण हिला शेकून घेऊया. हिला आपण थोडीशी मस्त अजून चटकदार लागण्यासाठी आजूबाजूने भाजी थोडीशी लावून देऊ शकतो. तव्यावर टाकूया आपण तूप. हे दाबेली दुसरी पण लगेच टाकून देऊया. दोघी बाजूने भाजून घ्यायची आहे आणि पुन्हा आपण त्यावर तूप टाकायचे. गरमागरम दाबेली आपली तयार आहे. आता आपण तिला मस्तपैकी शेवच्या प्लेटवर ठेवून घेऊया. दाबेलीला मस्त पूर्ण चौफेर शेवमध्ये लावून द्यायचं आहे. खूप छान झालेली आहे, मस्तच भाजी तर खूपच टेस्टी झालेली आहे. टाकूया आपण आता थोडासा कांदा, थोडेसे पॉमग्रेनेट, कोथिंबीर, थोडेसे शेंगदाणे आणि यावर टाकायचं आहे मस्त खूप सारं असं चीज. गरम गरम आहे त्यामुळे ते छान लागेल ते. आता मुलं आज भरपूर मज्जा करणार आहेत आणि खूप खुश होणार आहे मुलं आज. चीज दाबेली आपली एकदम मस्त तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ आणि आजची पूर्ण रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवे जुने रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.